Beed जिल्हा पोलीस अधीक्षक नवनीत काँवत व अपर पोलीस अधीक्षक चेतना तिडके यांच्या मार्गदर्शनाखाली अंबाजोगाई शहर पोलिसांनी केलेल्या धडाकेबाज कार्यवाहीत स्विफ्ट डिझायर कारसह 6,72,000 रुपयांचा गुटखा जप्त केला असून वहीद मनियार नावाच्या आरोपीस अटक करण्यात आली आहे. अंबाजोगाई शहरातील रविवारपेठ भागातील रहिवासी असलेला वहीद मनियार हा इसम मागील अनेक महिन्यापासून गुटख्याची विक्री करत असल्याची गुप्त खबर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शरद जोगदंड यांना मिळाल्यावरून पोलीस अधीक्षक नवनीत काँवत व अपर पोलीस अधीक्षक चेतना तिडके यांच्या मार्गदर्शनाखाली शरद जोगदंड यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक ससाने, पोलीस उपनिरीक्षक पवार, पोलीस उपनिरीक्षक कांदे, पोलीस अंमलदार हनुमंत लाड, पोलीस अंमलदार हनुमंत चादर, पोलीस अंमलदार भागवत नागरगोजे, महिला पोलीस अंमलदार पठाण यांना सोबत घेऊन सापळा रचत इरफान बागवान यांच्या घरात बनवण्यात आलेल्या गोडाऊनमध्ये MH 13 BH 1606 या स्विफ्ट डिझायर कारमधून गुटखा उतरत असताना वहीद मनियार यास रंगेहात पकडले. यावेळी त्याला ताब्यात घेऊन खातरजमा केली असता त्याच्याकडून गुटख्याचे बॉक्स व पोते हस्तगत करण्यात आले. प्राप्त माहितीनुसार या कारची किंमत 5 लाख असून यामध्ये गुटख्याची किंमत अंदाजे 1,74,000 रुपये आहे. या प्रकरणी अंबाजोगाई शहर पोलिसात वहीद मनियार व फरार आरोपी इरफान बागवान यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून इरफान बागवान हा अंधाराचा फायदा घेऊन फरार झाल्याचे सांगण्यात येत आहे.